भारतीय युवाशक्ती ट्रस्टच्या माध्यमातून नवउद्योजक निर्मितीसाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. भारतीय युवाशक्ती ट्रस्ट आणि HDFC फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना असं आवाहन कलापुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा अपर्णा चव्हाण यांनी केलं. रोटरी समाजसेवा केंद्राच्या हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जिल्ह्यातील नवउद्योजक महिलांना यावेळी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भारतीय युवाशक्ती ट्रस्ट आणि HDFC फाउंडेशनच्या वतीनं नवउद्योजकांना प्रेरणा देण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. ट्रस्टच्या Kolhapur शाखेचे अध्यक्ष रवींद्र हलसवडेकर यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. या संस्थांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षात 317 उद्योजकांना राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून 29 कोटी 75 लाख रुपयांचं कर्ज मिळवून दिल्याचं हलसवडेकर यांनी सांगितलं. भारतीय युवाशक्ती ट्रस्टच्या वतीनं नवउद्योजकांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी मोफत मदत केली जाते. महिला आणि तरुणांनी येणाऱ्या काळात नोकरी शोधत बसण्यापेक्षा उद्योग व्यवसाय उभारून नोकरी देण्याचं काम करावं असं आवाहन कलापुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि उद्योजिका अपर्णा चव्हाण यांनी केलं. पुणे इथल्या एका कंपनीत जॉब करता करता आपण उद्योजिका बनण्याचं स्वप्न कसं पूर्ण केलं याविषयीचा प्रवास अपर्णा चव्हाण यांनी यावेळी उलगडला. नवउद्योजिका दीपाली चव्हाण, अर्चना मुसळे, प्रियांका संगपाळ यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तर नवउद्योजक महिलांसाठी मंजूर झालेल्या कर्जाचे धनादेश मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. दरम्यान व्यवसायाचं उत्पादन, मार्केटिंग, वितरण व्यवस्था याबद्दल समाजकल्याण निरीक्षक सुप्रिया काळे यांनी मार्गदर्शन केलं. विश्वनाथ पवार, जी विजयालक्ष्मी यांनीही मार्गदर्शन केलं. भारतीय युवाशक्ती ट्रस्टचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.